पाहायला मिळाली आणि उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार जर पडला तर आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू असं देखील सांगितलं.
ते पुन्हा त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मी असं म्हणेन की जी काँग्रेसची मतं फुटलेली आहेत, लपवल्या जाते त्या ठिकाणी की इतर माझ्या अंदाजानं इतर पक्ष महाविकास आघाडीमधल्या इतर पक्षांची सुद्धा मतं त्या ठिकाणी फुटलेली आहेत. 5 मतं ही काँग्रेसची फुटलेली आहेत आणि उरलेली 2 मतं ही एक एक मतं दोघांची फुटलेली आहेत अशी परिस्थिती आहे. आणि 7च्या 7 माझ्या अंदाज काँग्रेसवरती खापर फोडल्या जाते अशी परिस्थिती आहे. काँग्रेस हिंमत दाखवणार आहे का की ज्याला चंद्रकांत हांडोरे यांच्या विरोधात ज्यांनी मतदान केलं ते काँग्रेसचे आमदार आणि आत्ता काँग्रेसचे आमदार की ज्यांनी पक्षाच्या व्हीपच्या विरोधात मतदान केलं त्यांना पक्ष काढणार आहे, नोटीस देणार आहे, समन्स देणार आहे, काय करणार आहे याचा असणारा खुलासा काँग्रेस पक्षाने करावा.
मनोज जरांगे यांनी पुन्हा सरकारला 20 तारीख विधानसभा निवडणुकीपूर्वी हे भेटीकडे तुम्ही राजकीय दृष्ट्या कसं बघता?
माझ्या अंदाजे फेस व्हॅल्यू जे छगन भुजबळ यांनी सांगितली त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की त्या बैठकीमध्ये जो सर्वांनी मुद्दा मान्य केला होता आणि तो म्हणजे की प्रत्येक पक्षाला मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहायचं आणि मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहून त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचं भूमिका काय आहे, मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं ही जी जरांगे पाटील यांची मागणी आहे, या मागणीच्या संदर्भातलं राजकीय पक्षाने आपली स्वतःची भूमिका मांडावी अशा आशयाचं पत्र त्या बैठकीमध्ये ठरलं होतं. ते सर्वांनाच पाठवायचं आहे. अजूनपर्यंत तरी वंचित बहुजन आघाडीला मुख्यमंत्र्याचं पत्र आलेलं नाही. त्या अर्थी मी असं समजतो की इतर पक्षांना सुद्धा ते पत्र गेलेलं नाही. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी हा खुलासा करावा की ते पत्र कधी ह्या सर्वांना पाठवणार आहेत अशी परिस्थिती आहे.
सोबत.
अनेकदा यावर भाष्य केलं आहे, त्यांची भेट पण घेतली, तुम्ही ओबीसी नेत्यांची देखील भेट घेतली, पण हे सगळं वाद पाहता काय तुमची भूमिका?
ते माझं जरांगे पाटील यांना असं हे राहणार आहे की उपोषणाला बसण्यापेक्षा त्यांनी जे जाहीर केलेलं आहे की इलेक्शन लढवणार आणि 288 जागा लढवणार, मी असं म्हणेन त्यांनी हे इलेक्शन लढलंच पाहिजे. 288च्या जागा त्यांनी लढवल्याच पाहिजे आणि ते लढतील अशी माझी अपेक्षा आहे.
गेल्या काही दिवसात राज्यात
देत नाही असं नाही आहे. परिस्थिती अशी आहे की ओबीसीचा माणूस मराठा समाजाच्या दुकानामध्ये सामान घ्यायला जात नाही आहे आणि मराठा समाजाचा माणूस हा ओबीसीच्या दुकानामध्ये सामान घ्यायला जात नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तीच लग्नाच्या संदर्भातलं आहे आणि तीच मी असं म्हणेन की इतर गोष्टींमध्ये सुद्धा घडतंय. सामंजस्यी भाषा ही हाके आणि वाघमारे उपोषणाला बसले होते त्यावेळेस झाली असती तर ही कदाचित परिस्थिती एवढी चिघळली गेली नसती. नेते म्हणून किंवा पक्षाचा प्रमुख म्हणून किंवा मंत्री म्हणून काही जबाबदाऱ्या असतात आणि त्या म्हणजे शांततेच्या जबाबदाऱ्या असतात. त्याच्यामुळे आमच्या तलवारीला जंग लागलेला नाही अशी भाषा बोलणं सुद्धा योग्य असं मी त्या ठिकाणी मला वाटत नाही. त्याच्यामुळे आगीत तेल पडलं असं मी त्या ठिकाणी मानतोय.
मनोज जरांगेंनी आपल्या भाषणात एक वक्तव्य केलंय, ओबीसी मराठावाद एवढा
हा वाद टोकाला गेला हे बरोबर आहे, पण ते घालवणारे कोण आहेत? घालवणारे मी जसं म्हणालो की एका बाजूला तलवारी आणि दुसऱ्या बाजूला ही आम्ही जी भूमिका मांडली होती की आरक्षण मराठा गरीब मराठ्याला दिलं पाहिजे, पण त्याचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसीचं जे ताट आहे त्याच्यामध्ये इतर कोणी येता कामा नये, ही आम्ही असणारी भूमिका त्या ठिकाणी घेतली होती. मी असणारा त्या ठिकाणी मानतो की मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब पत्र लिहून सर्व राजकीय पक्षांना स्वतःची भूमिका स्पष्ट करायला सांगितली पाहिजे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, ही जी त्यांची मागणी आहे, या मागणीला राजकीय पक्ष पाठिंबा देतात की विरोध करतात, याचा लेखी प्रस्ताव मी असताना सर्व राजकीय पक्षांकडून त्या ठिकाणी मागितला होता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आताही अपेक्षा करतो की मुख्यमंत्री या 1-2 दिवसामध्ये ते पत्र लिहितील आणि राजकीय पक्ष ही आपली भूमिका त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळवतील आणि त्यातून हा वाद मिटेल असं मी त्या ठिकाणी मानतो.
शक्य आहे का किंवा महाराष्ट्राचं सरकार देऊ शकत नाही तर मग हे फक्त चर्चा करून फायदा होणार आहे?
नाही, मी असं म्हणालो ना की या दोन्ही ग्रुपने आम्हाला असताना सत्ता द्यावी, वंचित बहुजन आघाडीला ओबीसीचं आरक्षण आम्ही असताना शाबूत ठेवतो आणि मराठा समाजाला जे वेगळं आरक्षण द्यायचं ते कायदेशीर कसं द्यायचं ते आम्ही त्यांना देतो ना. पण सत्ता मिळाल्याशिवाय मी तो असताना तोडगा मानणार नाही. याचं कारण असं आहे की तो जर मांडला तर त्याचा तुताडा केल्याशिवाय राहणार नाही, कारण का श्रीमंत मराठा हा गरीब मराठ्याला जवळ करत नाही, बसवतही नाही आणि त्याच्याशी सोयरकी सुद्धा करत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
त्याच्यामुळे इथल्या लोकसभेमध्ये गरीब मराठ्याने श्रीमंत मराठ्यालाच मतदान दिलं आणि म्हणून असणारा 31 मराठा समाज गरीब 31 निजामी खासदार निवडून आले अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हे जोपर्यंत गरीब मराठा थांबवत नाही आणि जरांगे पाटील जोपर्यंत या गरीब मराठ्याचे उमेदवार उभे करत नाही तोपर्यंत गरीब मराठ्याला न्याय मिळेल असं वाटत नाही मला.
विधानसभा निवडणुकीत सगळे पक्ष महत्वाचा मूळ मुद्द्यावरच होतो. सकाळपासून एक जोरदार चर्चा सुरू आहे, म्हणजे तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे आणि अजित पवार तुम्हाला आणि MIM ला सोबत घेऊन आघाडी अशी सगळी चर्चा सुरू आहे.
तुमच्याकडूनच बातमी आम्हाला कळते, त्याच्यामुळे असं त्याच्यामध्ये काही तथ्य असं मी त्या ठिकाणी मानत नाही. राजकारणामधले अनेक डावपेच असतात, त्याच्यामुळे त्या अनेक डावपेचांमधला हा एक डावपेच आहे असं त्या ठिकाणी मानून आम्ही मोकळे होतो.
बरं, भविष्यात असा काही प्रस्ताव आल्यावर त्यावर विचार केला जाईल?
ते भविष्यात आल्यानंतर बघू.
पण याच्यासाठी प्रयत्न होऊ शकतात का साहेब की एकूण जे महाराष्ट्राचं राजकारण
मी कधी जरतरची भाषेवरती बोलत नाही.
विशाळ गडावर एकूणच जो काही प्रकार झाला त्याकडे तुम्ही कसं बघता?
तर विशाल गडावरचा इश्यू जो आहे तो आपण एक लक्षात घेतला पाहिजे की गडावरती अगोदर लोक होते, त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, हे बरोबर आहे, नाही असं नाही. पण अतिक्रमणाचा सुद्धा नियम आहे की तुम्ही त्याला ताबडतोब काढता येत नाही, त्याला त्याला रिहॅबिलेट करावं लागतं. शासनाने त्यांना असं रिहॅबिलेटचं प्रपोजल दिलं तर कदाचित त्याच्यामध्ये होईल. जो काही तिथे प्रकार घडलाय संभाजीराजे आंदोलन करत असताना, आमच्या माहितीप्रमाणे असणारा भिडे यांचे जे सैन्य आहे, धारकं जी आहेत, त्या धारकांनी तिथे धुडगूस घातला असं आमची असणारी माहिती आहे. आणि जाणून बुजून असताना त्या ठिकाणी ती तिथल्या लोकांना मारझोड झाली, दुकानं तोडण्यात आली आणि एक तंग वातावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तेव्हा एका बाजूला सरकारने असणारं याची चौकशी करून दंगेखोर कोण होते ते त्यांनी असणारं शोधावं आणि दुसऱ्या बाजूला तोडगा निघू शकतो का याचा असणारा मार्ग त्यांनी शोधावा, अशी शासनाला आमची विनंती आहे.
सकाळपासून अजून एक घडामोड घडते, त्यांचा आढावा वगैरे काही सुरू आहे?
ते आमच्याही तयारी सुरुवात झालेली आहे. आम्ही उमेदवार सुद्धा फायनल करत आलो काही मतदारसंघात.
सर्व मतदारसंघात लढणार की कुणासोबत युती?
ते अजून आघाडीच्या चर्चा जसं आपण म्हणालाच, काही संघटना आहेत, काही हे आहेत, याही बोलतात आहेत, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच काही त्याच्यावरती भाष्य करणार नाही.
पण काही संघटना तुमच्याशी चर्चा करताय?
साहेब, तुम्ही
काही संघटना चर्चा करतायत, पण त्या नॉन पॉलिटिकल संघटना आहेत सगळ्या.
जर तर वर तुम्ही जात नाही असं म्हणालात, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाली होती किंवा ती युती आघाडी तुमची होता होता राहिली, ती आता विधानसभेत.
Thank you very मच. झालं, thank you. चला.